नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला अतिशय पौष्टिक अशी मटकीची उसळ कशी बनवायची हे दाखवणार आहे. हे पहा, ही मटकी मी आदल्या दिवशी भिजत घालून घेतली होती आणि रात्रभर ही मी पुरण वाटायच्या चाळणीत काढून ठेवली. हे पहा, तिला खूप छान असे मोड आलेले आहेत. मटकी बनवण्यासाठी मी इथं बाकीची पण तयारी करून घेतली. इथं मी मोठ्या आकाराचा एक कांदा कापून घेतला आहे. अर्धी वाटी मी शेंगदाणे भाजून त्याच्या अशा पद्धतीने फुटी तयार करून घेतलेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत. नऊ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चेचून घेतलेत. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पाने घेतलीत. कोणतीही भाजी बनवण्याआधी अशी तयारी करून घेतली म्हणजे भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही. आता मी इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचं. जिरे मोहरी छान तडतडले की लगेच कांदा टाकायचा. कांदा छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे. कांदा थोडासा तळत आला की लगेच चेचून घेतलेला लसूण टाकून घ्यायचा. कांदा आणि लसूण तेलावर छान भाजून घ्यायचे, जेणेकरून त्यातला कच्चा वास पूर्णपणे निघून जाईल. नंतर कढीपत्त्याची पाने आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची. हे पण तेलावर छान असं भाजून घ्यायचं आणि शेंगदाण्याच्या फुटी टाकून घ्यायच्या. छान असं सगळं हे परतून घ्यायचं. आता याच्यात एक छोटा चमचा हळद टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा सुहानाचा किचन किंग मसाला टाकून घ्यायचा. किचन किंगचा मसाला टाकल्यामुळे मटकीला खूप छान अशी टेस्ट येते. आणि नंतर लगेच वरून मटकी टाकून घ्यायची. छान अशी ही मटकी मिक्स करून घ्यायची. वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. ही मटकी शिजवण्याकरता अगदी थोडा पाण्याचा वापर करायचा. या मटकीमध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आणि वरून झाकण ठेवून दिले. झाकण ठेवल्यानंतर दोन तीन वेळेस मधून मधून मटकी हलवून घ्यायची. सात ते आठ मिनिट झाल्यानंतर मटकी छान अशी शिजली गेली. वरून चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि हे पहा, छान अशी आपली ही मटकीची उसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.